नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024ला soyabean ला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 6745 क्विंटल, कमीत कमी दर 3300, जास्तीत जास्त दर 4430 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 10,659 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4191 आणि सर्वसाधारण दर 3995 रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल, आवक 156 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4125 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 73 क्विंटल, कमीत कमी दर 2925, जास्तीत जास्त दर 3941 आणि सर्वसाधारण दर 3433 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4095 आणि सर्वसाधारण दर 3990 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 7622 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4551 आणि सर्वसाधारण दर 4025 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड, आवक 99 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4075 आणि सर्वसाधारण दर 4030 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 2145 क्विंटल, कमीत कमी दर 3550, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 3963 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक 940 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4310 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 172 क्विंटल, कमीत कमी दर 3651, जास्तीत जास्त दर 4105 आणि सर्वसाधारण दर 3994 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 2067 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4300 आणि सर्वसाधारण दर 4050 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 42,704 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4229 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 424 क्विंटल, कमीत कमी दर 3550, जास्तीत जास्त दर 4050 आणि सर्वसाधारण दर 3850 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 2500 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 4892, जास्तीत जास्त दर 5100 आणि सर्वसाधारण दर 4996 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 90 क्विंटल, कमीत कमी दर 3795, जास्तीत जास्त दर 4215 आणि सर्वसाधारण दर 4060 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024 ला soyabean ला मिळालेले सर्वात जास्त दर पुढील प्रमाणे.
सांगली बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4892, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 4996 रुपये प्रति क्विंटल. कोरेगाव बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4892, जास्तीत जास्त दर 4892 आणि सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4350, जास्तीत जास्त दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. आखाडा बाळापूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024 ला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील प्रमाणे. लातूर बाजार समिती आवक 42,704 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 10,659 क्विंटल, जालना बाजार समिती आवक 7,622 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 6,745 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 5,863 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 13 नोव्हेंबर 2024 ला एकूण आवक होती 1,29,791 क्विंटल, जी की आज 4,544 क्विंटलने वाढून आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024 ला soyabean ची आवक 1,34,335 क्विंटल आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर soyabean च्या जास्तीत जास्त दरांचा जर विचार केला तर दिनांक 13 नोव्हेंबर 2024 ला soyabean ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4892 रुपये प्रति क्विंटल होता, जो की आज रोजी 104 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. आज रोजी म्हणजे 14 नोव्हेंबर 2024 ला soyabean ला 4996 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आपल्याला इथे दिसून पडतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.